नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत छान असं उन्हाळ्याच्या सीझनमध्ये घालतात ते लोणचं, एकदम चमचमीत आणि झणझणीत झालेलं होतं. चला मग आपण बघूयात. तर एक किलो कैरी मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चांगली स्वच्छ करायची, त्याचा चीक वगैरे जो असतो ना कैरीचा तो पण व्यवस्थित धुवून घ्यायचा, चिकट लागत नाही म्हणजे. आणि त्यानंतर ह्या कैऱ्या व्यवस्थित अशा आपण पुसून घेणार आहोत कपड्याच्या साहाय्याने. चांगल्या कोरड्या करायच्या आहेत. काही काही जण काय करतात की कैऱ्या जिथं भेटतात ना तिथूनच कट करून आणतात. तर मी असं काही केलेलं नाही. तुम्हाला जर तिथून कट करून आणायचे असतील ना तर तिथून तुम्ही कट करून आणू शकता, पण ते मला चांगलं वाटत नाही तिथून कट करून आणायला, म्हणून मी घरी आल्यावरती कट केलेले आहेत. तर या लोणच्यामध्ये मी कैरीची कोई यूज करणार नाही आहे, कारण कोई जी आहे ती कट होत नव्हती म्हणून मी ती कोई फेकून दिली. आणि जे मांस वगैरे असतं ना कैरीचं तेच यूज केलेलं आहे फक्त. व्यवस्थित अशी कट करून घ्यायची. तुम्ही कट करून जर आणली बाहेरून तर ते कैरीची कोई पण कट करून देतात, ते एक बेस्ट आहे. पण घरी आल्यावरती मी अशा पद्धतीने कट केलं ना तर ते कट होत नव्हतं, म्हणून मी फक्त मांस घेतलेला आहे. आणि व्यवस्थित अशा मीडियम साईजमध्ये फोडी करून घ्यायच्या आहेत कैरीच्या. तुम्हाला जर मोठ्या करायच्या असेल तर मोठं मोठ्या पण करू शकता किंवा छोट्या करू शकता. एकदम मीडियम साईजमध्ये करून घेतलेल्या आहेत. सर्व कैऱ्या अशाच पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. तर काही काही जण लोणचं जे करताना कैऱ्या पहिल्यांदा सुकवतात उन्हामध्ये, म्हणजे माझी आई करायची, पहिलं उन्हामध्ये सुकवून घ्यायची, नंतर मग कैरी घालायची, तर तसं पण करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत एक चम्मच आणि हळद टाकलेली आहे. आणि हा मी डीमार्टमधून लोणच्याचा मसाला आणलेला होता, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे जे आपल्याला लोणच्यामध्ये टाकायचे मसाले असतात ना ते सर्व ॲड आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये काही एक्स्ट्रावाले मसाले ॲड केले नाही, फक्त लोणचा मसाला, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. कढईमध्ये एक ते दीड वाटी तेल ॲड करायचं आहे. ते गरम झालं की दोन चम्मच मोहरी टाकून व्यवस्थित तडतडून घ्यायचे आहेत आणि थंड करायला साईडला ठेवून द्यायचं. तोपर्यंत मसाला व्यवस्थित असा कैऱ्यांना चोळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना आपण जे थंड केलेलं तेल होतं ते याच्यामध्ये ॲड करून देणार आहोत. सर्व तेल याच्यामध्ये टाकायचं आहे. तर माझे सासू जे आहे ते मीठ टाकून कैरीचं लोणचं बनवते, म्हणजे तेल जास्त यूज करत नाही, मीठ जास्त यूज करते. पण मला ते खारटवालं लोणचं बिलकुलसुद्धा आवडत नाही, कारण मीठ टाकल्यावरती कैरीचं लोणचं पण जास्त दिवस टिकतं. पण माझी आई जी आहे ते असं तेल जास्त यूज करून लोणचं तयार करते, तर हे लोणचं पण जास्त दिवस टिकतं आणि मला हेच लोणचं खरं तर जास्त आवडतं. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने लोणचं तयार केलेलं आहे. एक पाच ते दहा मिनटं हे लोणचं साईडला ठेवायचं, त्यानंतर हवाबंद भरणीमध्ये एक आठ दिवस भरून ठेवायचं, म्हणजे चांगलं मुरून जाईल. आणि अशा पद्धतीने आपलं लोणचं तयार झाले. तुम्ही पण नक्की घरी एकदम झटपट असं लोणचं तयार करून पहा माझ्या पद्धतीने. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. चला बाय.